मित्रांनो, आज भोगवादी संस्कृतीनं माणसांना पागल करून ठेवलं आहे. अहो, या बातमीमध्ये सांगितलं आहे, महावितरणचे चार कर्मचारी अटकेत, नागरिकांनी स्वतःचा पन्नास हजार पन्नास हजार जप्त केले. पहा, नोकरी आहे त्यावरूनही असे फसवाफसवीचे धंदे. पैसा कशाकरता पाहिजे? भोगवाद, भोगवाद, भोगवाद. अहो, विषय निषेध ठेवला नाही या भोगवादाला, विषय नाही. आणि कशामुळे झालं की शरीर सुखाच्या अनेक सुविधा उपलब्ध, अनेक सुविधा उपलब्ध आणि याच्यामुळे मन झालं लालची आणि शरीर झालं कमकुवत आणि शेवटी रोगराई. असो मित्रांनो, या फसल्या भोगवादी पाश्चात्य संस्कृतीला अंगीकारून आपण फार मोठी चूक केलेली आहे आणि आता घड्याळाचे काटे उलटे फिरवणं गरजेचं आहे, गरजेचं आहे. Thank you.